सर्वांना माझं नमस्कार. माझे नाव तन्वी राजेंद्र शेजू. मी आज तुम्हाला जिजाऊ यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे ही माझी नम्र विनंती. अंगणातली तुळस, अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याचा गळ केला जाणार नाही. आज 12 जानेवारी म्हणजेच राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस. राजमाता जिजाऊ यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव तर आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. जिजाऊंच्या पतीचे नाव शहाजीराजे असे होते. जिजाऊंच्या पोटी 19 फेब्रुवारी 1630 रोजी एका शूरसिंहाचा जन्म झाला. तो शूरसिंह म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. हिंदवी स्वराज्याची सर्वात प्रथम स्थापना जिजाऊंनीच केली. शेवटी एवढेच बोलते की मुजरा माझा राजमाता जिजाऊला, मुजरा माझा राजमाता जिजाऊला, घडविले तिने एका शूरसिंहाला, घडविले तिने एका शूरसिंहाला.
My name is Harshal. Today I am going to speak a few words about Swami Vivekanand. Swami Vivekanand, great philosopher and a Hindu monk. Swami Vivekanand born in 12 January 1863. Swami Vivekanand's father name is Vishwanath Datta and mother name is Bhuvaneshwari Devi. Swami Vivekanand's name is Narendranath Vishwanath Datta. Swami Vivekanand famous speech in Chicago 1893. Swami Vivekanand founded the Ramakrishna Mission 1897. He passed away on 4th June.
भारतीय राज्यघटनांचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवाच्या विचारांना मी प्रथम वंदन करते. आदरणीय व्यासपीठ व व्यासपीठावर उपस्थित सर्व शिक्षकवृंद, सर्वांना माझा नमस्कार. मुजरा माझा त्या माता जिजाऊंना ज्यांनी शिवबांना जन्म दिला, मुजरा माझा त्या माता जिजाऊंना ज्यांनी शिवबांना जन्म दिला, त्यांच्याचमुळे आज स्वराज्य स्थापन झाला, आज स्वराज्य स्थापन झाला. उन्हाळा अन पावसाळा, उन्हाळा अन पावसाळा, स्वराज्याचा गारवा, जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची पर्वा, जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची पर्वा. आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली, जशा तलवारीच्या आण्या, होईल तुझीच रे शोभा बोल दुरून शहाण्या. आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली, मिऱ्या परीस तिखट, बोल जपून रे बाबा, बोल जपून रे बाबा, अब जाईल फुकट.
आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली, जशा तलवारीच्या धारा, नाही घेणार बघ बाबा कोणी परायाचा वारा, नाही घेणार बघ बाबा कोणी परायाचा वारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोनवणे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. सामान्य जगायचं आणि सामान्यच मरायचं, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांची आज जयंती. 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे जिजाबाईंचा जन्म झाला. जिजाबाईंच्या वडिलांचे नाव लखोजीराव जाधव व आईचे नाव मासाबाई असे होते. शहाजीराजे भोसले यांच्याशी जिजाबाईंचा विवाह झाला. जाधव व भोसले या दोन्ही घराण्याची पराक्रमाची परंपरा जिजाबाईंच्या ठाई होती. रयतेवर होणारे अन्याय अत्याचार पाहून जिजाबाईंना नेहमी वाईट वाटे की आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य, आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य. हिंदवी स्वराज्य तेजस्वी स्वप्न जिने पाहिले, हिंदवी स्वराज्य तेजस्वी स्वप्न जिने पाहिले. त्यांनी पुत्र शिवबाला लहानपणापासून शौर्याच्या पराक्रमाच्या कथा सांगून घडवले, शौर्याच्या पराक्रमाच्या कथा सांगून घडवले. जिजाबाईंनी पाहिलेले स्वप्न शिवाजी महाराजांनी पूर्ण केले. 17 जून 1674 रोजी जिजाबाईंचा मृत्यू झाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, सूर्यचंद्र असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ईश्वरी बाबासाहेब पवार. आज आपण येथे राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरा करीत आहोत. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई होते. राजमाता जिजाऊ यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. शहाजीराजे भोसले हे सरदार असल्यामुळे ते सतत मोहिमावर असत. पुणे येथील शिवनेरी किल्ल्यावर त्यांनी शिवरायांना जन्म दिला. शिवरायांच्या मनात त्यांनी स्वराज्य निर्माण करण्याचा प्रचंड आत्मविश्वास निर्माण केला. राजमाता जिजाऊ यांनी 17 जून 1674 रोजी अखेरचा श्वास घेतला. वीरजीचा मुलगा धन्य ती माई, वीरजीचा मुलगा धन्य ती माई, नाव तिचे जिजाऊ, ती शिवरायांची आई, ती शिवरायांची आई. धन्यवाद.
जमीन अच्छी हो, खाद अच्छा हो, जमीन अच्छी हो, खाद अच्छा हो, मगर पानी खारा हो तो फूल खिलते नहीं, मगर पानी खारा हो तो फूल खिलते नहीं. वाणी कर्म अच्छे हो, भाव भी अच्छे हो, कर्म भी अच्छे हो, भाव भी अच्छे हो, मगर वाणी खराब हो तो रिश्ते कभी टिकते नहीं, मगर रिश्ते कभी टिकते नहीं. ज्या समाजाची आपल्याला सेवा करायची आहे, त्या देशाची आपल्याला सेवा करायची आहे, ज्या समाजाची आपल्याला सेवा करायची आहे, ज्या देशाची आपल्याला सेवा करायची आहे, ते एकदा नजरे घालावं म्हणून स्वामी विवेकानंदांनी हिमालयापासून ते कन्याकुमारीपर्यंत भ्रमण केले. स्वामी विवेकानंद जेव्हा पोरबंदरच्या वास्तव्यामध्ये होते तेव्हा त्यांनी इंग्रजी खंडांचे खंड वाचत त्यांनी 3 खंड एकेका दिवसात वाचून ग्रंथपालाला परत केले. स्वामी विवेकानंद 3 खंड वाचून ग्रंथपालाला परत केले. ग्रंथपाल स्वामीजींच्या शिष्यांना म्हणाला, स्वामीजी ग्रंथ न वाचता परत करताय वाटतं, कारण एका दिवसात एवढा मोठा खंड वाचून होणं हे शक्यतेच्या बाहेर आहे. काही लोकांना ग्रंथालयातून जाडी जाडी पुस्तक न्यायची आणि न वाचता परत करायची सवय असते. बहुतेक साधू असा करत असेल. स्वामीजींच्या शिष्यांनी सर्व स्वामी विवेकानंदांना सांगितले. स्वामी विवेकानंद चौथ्या दिवशी चौथा खंड घेण्यासाठी स्वतः गेले आणि ग्रंथपालाला म्हणाले की तुम्हाला जर शंका असेल तर तुम्ही कोणताही प्रश्न विचारू शकता. ग्रंथपालाला वाटले स्वतः स्वामीजींनी आव्हान केले आहे तर पाहू ते किती प्रामाणिक आहे. ग्रंथपालाने स्वामीजींना ग्रंथातले आडवे उभे प्रश्न विचारले. ग्रंथपाल जे प्रश्न विचारायचा त्याचे उत्तर ज्या पानावर असायचे ते अर्धे दीड पाऊन पान स्वामीजी कटस्थ सांगायचे. हे पाहून ग्रंथपाल म्हणाला, हे मानवी कक्षेच्या बाहेरचे काम आहे. एकदा खेत्रीच्या महाराजांना स्वामीजींनी प्रश्न विचारला, तुमचे एवढे लक्षात राहणे कसे शक्य आहे? जेव्हा ते स्वामीजींनी उत्तर दिले ते खूप तर्कसंगत आहे. स्वामीजी म्हणाले, माझा तासाने तास ध्यानाचा अभ्यास असल्यामुळे मी माझं मन कुठेही एकाग्र करू शकतो. हे बघा, स्वामीजी पुढे म्हणाले, हे बघा राजेसाहेब, आपण पहिले अक्षर शिकतो, मग वाक्य शिकतो, मग शब्द शिकतो आणि थांबतो. जर त्यापुढे जाऊन जर प्रयत्न केला तर आपण आपली बुद्धीची, ज्ञानाची आणि नेत्रेंद्रियांची शक्ती वाढवू शकतो. मी हा प्रयत्न केल्यामुळे मी एका दृष्टिक्षेपात ग्रंथाचे पानाचे पाने वाचू शकतो. कोई लक्ष्य इंसान के साहस से बड़ा नहीं होता, कोई लक्ष्य इंसान के साहस से बड़ा नहीं होता. हारा वही जो लड़ा नहीं, हारा वही जो लड़ा नहीं, हारा वही जो लड़ा नहीं. स्वामी विवेकानंद जेव्हा कन्याकुमारीला पोहोचले तेव्हा त्यांनी समुद्राच्या मध्यभागी एक शिलाखंड बघितला. तेव्हा स्वामी विवेकानंदांच्या मनात आलं, हे नेमकी काय? स्वामी विवेकानंदांनी एका नावाड्याला विचारले, ही काय आहे? जेव्हा नावाडी म्हणाला, ही श्रीपाद शिला आहे. स्वामी विवेकानंदांच्या मनात आलं, आपली भारत यात्रा आता संपत आहे. आपण जर या शिलाखंडावर गेलो तर? स्वामी विवेकानंद त्या नावाड्याला म्हणाले, तू मला या शिलाखंडावर सोड. नावाडी म्हणाला, तुम्हाला मला 5 पैसे द्यावे लागतील. स्वामी विवेकानंद म्हणाले, मी निष्काम संन्यासी आहे, माझ्याकडे पैसे नाही. नावाडी म्हणाले, तुम्ही तुमचे बघा, मला तर पैसे लागते. मग स्वामी विवेकानंदांनी एकदम त्या समुद्रात उडी मारली आणि तुम्ही एकदम त्या समुद्रात उडी मारली. तुम्ही विचार करा की एवढा मोठा 1.5 फरलांग अंतरावर पोहोच जायची सोपी गोष्ट नाही. आणि स्वामीजींना त्याच्यात एक खतरा अजून माहीत नव्हता की त्या समुद्रात शार्क मासे आहेत.
नावाडींनी स्वामीजींना उडी मारताना बघून घाबरून गेले आणि दोघं तिघं लगेच त्यांचा पाठलाग करू लागले. स्वामी विवेकानंद तेवढ्यात त्या शिलाखंडावर पोहोचले होते. स्वामी विवेकानंद म्हणाले, आता मी 3-4 दिवस इथेच राहणार आहे. हे बघून नावाडी एकदम थक्क झाले. स्वामी विवेकानंद तिथं 3-4 दिवस राहिलेच नाही, तर ते ध्यानस्थ होते. ते भारत माताचे चिंतन करत होते. स्वामी विवेकानंदांनी विचार केला, ज्या लोकांना खायला अन्न नाही आपण त्याला वेदांचा काय उपदेश देत असतो? ज्या लोकांना खायला अन्न नाही आपण त्याला वेदांचा काय उपदेश देत असतो? खरा धर्म हा सूर्यासारखा सर्व प्रकाश असतो. खरा धर्म हा सूर्यासारखा सर्व प्रकाश असतो. वसुंधरेसारखा सर्व ग्राहक असतो. हा वसुंधरेसारखा सर्व ग्राहक असतो. हे सर्व समाजाला सांगितले. हे सर्व समाजाला सांगितले. जो हो गया उसे खोया, जो हो गया उसे सोचा नहीं करते, जो हो गया उसे सोचा नहीं करते, जो मिल गया उसे खोया नहीं करते, जो मिल गया उसे खोया नहीं करते. सफलता भी उन्हें हासिल होती है, सफलता भी उन्हें हासिल होती है, सफलता भी उन्हें हासिल होती है जो हालत और वक्त पे रोया नहीं करते, जो हालत और वक्त पे रोया नहीं करते.
आणि सन्मानाने मरायचे. यापुढील भाषण घेऊन येत आहे संध्या हरिश्चंद्रे.
ओवाळू त्यांची आरती. महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती. नमन माझे जिजामातेस आज आहे त्यांची जयंती. नमन माझे जिजामातेस आज आहे त्यांची जयंती. सर्वांना नमस्कार. माझे नाव संध्या. आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती. सर्वप्रथम राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ या एक थोर पराक्रमी व आदर्श माता होता. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई जाधव असे होते. त्यांचा विवाह शहाजी राजे यांच्याशी झाला. त्यांनी शिवरायांवर उत्तम संस्कार केले आणि एक आदर्श व रयतेचा राजा बनवले. अखेर 17 जून 1674 रोजी त्यांनी शेवटचा श्वास घेतला. धन्यवाद. जय भवानी.
हीच जिजाऊ जिच्या प्रेरणे उजळे स्वराज्य ज्योती, हीच जिजाऊ जिच्या प्रेरणे उजळे स्वराज्य ज्योती, आणि हीच जिजाऊ जिने घडविले राजे शिवछत्रपती, हीच जिजाऊ जिने घडविले राजे शिवछत्रपती. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेब यांना सर्वप्रथम मानाचा मुजरा. स्वामी विवेकानंद ज्यांनी शिकागो धर्म परिषदेमध्ये बंधू आणि भगिनींनो म्हटलं आणि जग जिंकलं, तोपर्यंत सभ्य स्त्री पुरुष हो अशा प्रकारे बोलायचे. तर बंधू आणि भगिनी हा शब्द सर्वप्रथम स्वामी विवेकानंदांनी शिकागो धर्म परिषदेमध्ये वापरला. तर भारतीय संस्कृती साता समुद्रापार नेणाऱ्या दोन महानुभावांची ही जयंती 12 जानेवारी. काल 12 जानेवारीला सुट्टी असल्यामुळे आज आपण तुमच्या सर्वांच्या समोर, कारण कालही कार्यक्रम घेता आला असता, 10वीचा वर्ग आलेला होता, पण हे विचार सर्वांच्या समोर जावेत म्हणून. तर या दोन्ही महापुरुषांनी, या दोन्ही महा म्हणजे योद्धे आहेत, जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांनी रयतेच्या कल्याणासाठी काम केलं. स्वामी विवेकानंदांना तर खूप कमी वर्ष आयुष्य लाभलं. जिजाऊ 98 ते 74 म्हणजे जवळजवळ 76 वर्ष, 76 वर्षाचं आयुष्य जिजाऊंना लाभलं आणि स्वामी विवेकानंदांना अवघे 39 वर्ष. तर कमीत कमी वर्षामध्ये किती जगला याच्यापेक्षा कसा जगला हे महत्वाचं असतं. किती जगला याच्यापेक्षा कसा जगला हे महत्वाचं असतं. जिजाऊंनी चांगले संस्कार दिले म्हणून रयतेचं राज्य निर्माण झालं. त्या लाल महालामध्ये सर्व जाती धर्माचे लोक, मावळे, मावळे म्हणजे जे शिवाजी महाराजांसाठी लढायचे, मग ती काय अशी जाती या जातीचा त्या जातीचा नाही, सर्व जाती धर्माचे मावळे होते आणि त्या मावळ्यांना एकत्रित करून हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. बघा, त्या काळामध्ये झांबरे पाटलाकडून ती जागा विकत घेतली. लाल महालाची जी जागा आहे ती झांबरे पाटलांकडून विकत घेतली. ते राजे होते, तलवारीच्या बळावर कोणाची जागा बळकावू शकत होते, पण त्यांनी ती जागा बळकावली आणि ती झांबरे पाटलांकडून विकत घेतली. पुणे जे होतं ना, पुण्यामध्ये मुरार जगदेवानं पुणे लुटलं होतं आणि मुरार जगदेवानं पुणे लुटलेलं असताना तिथं एक म्हणजे उलटी चप्पल, फुटकी कवडी आणि पहार मारलेली. तर श्रुती या धर्मग्रंथामध्ये असं सांगितलेलं आहे का असं जर कधी कुठे झालं असेल आणि तिथं कोणी राहायला आलं तर त्याचा वंश निर्वंश होईल. अशी फुटकी चप्पल म्हणजे तुटकी चप्पल टांगलेली आहे, फुटकी कवडी लटकवलेली आहे आणि तिथं पहार जर कधी भोसकलेली असली तर तिथं जर कधी कुणी येऊन राहिलं तर त्याचा वंश निर्वंश होईल, म्हणजे त्याचं कोणी परत शिल्लक राहणार नाही, जे येतील ते सर्वच्या सर्व मरतील, असं धर्मग्रंथांमध्ये सांगितलं होतं. मग जिजाऊंनी काय केलं? जिजाऊंनी दुसऱ्याच्या मुलांना नाही सांगितलं हे करायला, जिजाऊंनी शिवाजी महाराजांना आपल्या मुलाला हे करायला सांगितलं, आपल्या एकुलत्या एक मुलाला करायला सांगितलं. आणि ती चप्पल फेकून दिली, ती कवडी फेकून दिली, ती पहार काढून टाकली आणि तिथं सोन्याचा नांगर फिरवला. तिथं गाढवाचा नांगर फिरवला होता अगोदर. आदिलशहाचा जो मुरार जगदेव नावाचा सरदार होता त्यानं गाढवाचा नांगर फिरवला होता. त्या ठिकाणी सोन्याचा नांगर जिजाऊंनी फिरवला आणि तिथं वस्ती करून राहिले. मग मला सांगा, आता समजा विमानाच्या संदर्भात एक दोन पालकांचं असं म्हणणं पडलं, आमचं एकुलतं एक आहे, विमानात जायचं वगैरे.
अरे स्वतःच्या एकुलत्या एक मुलाला, ज्या मुलाला तिथं ते सर्व काढायला लावलं, एवढी भीती घालवलेली असताना अगोदर आपल्या मुलाला त्यांनी ते करायला लावलं, म्हणजे अंधश्रद्धा त्यांनी तिथं गाडली, अंधश्रद्धा गाडली त्या काळामध्ये. आता तर आपल्याकडे खूप मीडिया आहे, सोशल मीडिया आहे, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, अजून काय काय असेल, एवढी माहिती मिळते तरी आपण घाबरतो. त्या काळामध्ये त्यांनी वंश निर्वंश असं सांगितलेलं असताना शिवाजी महाराजांकडून ते काम करून घेतलं. आणि रयतेचं राज्य म्हणजे ज्या वेळेस अफजल खानाचं संकट महाराष्ट्रावर चालून आलं होतं त्यावेळेस जिजाऊ स्वतः खानाला भेटायला गेले होते वाईला. हे बऱ्याच ठिकाणी सांगितलेलं नाही, स्वतः खानाला भेटायला वाईला गेले होते जिजाऊ, कारण त्यांचे पती जे होते ते फर्जंद होते. फर्जंद म्हणजे राजपुत्र आदिलशहाकडे, आणि ते मानाचं पद होतं, त्याच्यामुळे अफजल खान सरदार होता आणि हे पद मोठं होतं, कारण जिजाऊ ह्या फर्जंद शहाजी राजांच्या पत्नी होत्या. तर त्यांनी ते हे करू नये असं सांगितलं होतं. आणि ज्यावेळेस शिवाजी महाराज खानाबरोबर लढायला गेले तर त्यांनी सांगितलं अजिबात घाबरायची गरज नाही, आम्ही संभाजी राजांना गादीवर बसू, तुमचं काही बरं वाईट झालं तर आम्ही संभाजी राजांना गादीवर बसू आणि राज्य चालवू. म्हणजे स्वतःच्या मुलाला सुद्धा त्यांनी सांगितलं तुमचं काही बरं वाईट झालं तर, चांगल्या कामासाठी तुम्ही जातात, तुमचं बरं वाईट झालं तर संभाजी राजांना गादीवर बसू आणि स्वराज्य स्थापनेचं बळ जिजाऊंनी दिलं होतं. स्वराज्य स्थापनेचं जे काय बाळकडू आहे ते जिजाऊंनी पाजलं होतं शिवबांना. आपल्याकडे कसं आहे, शिवाजी जन्माला आला पाहिजे पण दुसऱ्याच्या घरात, आपल्या घरात नको, कारण रिस्क घ्यायची नाही, रिस्क घ्यायची नाही. जे काय होईल, जो कोणी रिस्क घ्यायची ती दुसऱ्याच्या घरच्यांनी घ्यावी, आपले घ्यायची गरज नाही, अशी आजची भूमिका आहे. त्या काळात ती भूमिका नव्हती. एकदा स्वामी विवेकानंदांच्या संदर्भात सांगतो. स्वामी विवेकानंदांकडे एक शिष्टमंडळ आलं आणि ते म्हणाला, आम्ही धर्मगुरू आहोत, आम्ही धर्माचं काम करतो आणि आम्ही जर नसलो तर जग चालणार नाही. मग काही हे जे डोक्यावर मैला वाहून नेणारे भंगी समाजाचे लोक त्या ठिकाणी आलेले होते. मग स्वामी विवेकानंदांनी प्रश्न विचारला, म्हणले जे धर्मगुरू, सामान्य जनतेला विचारला प्रश्न, हे धर्मगुरू जर नसले तर काही फरक पडेल का? लोक म्हणले फार काही फरक पडणार नाही. मग ते भंगी समाजाच्या लोकांबद्दल विचार, मग हे जर नसले तर लोकांनी लगेच नाकाला हात लावला, अरे रे हे नसले तर सगळीकडे घाणच घाण होईल. आणि मग जे काय शिष्टमंडळाला सांगायचं होतं त्या धर्मगुरूंच्या, का प्रत्येक जणाची या ठिकाणी गरज आहे, तुम्ही नसले तर एवढा फरक पडणार नाही, पण हे नसले तर फरक पडेल. म्हणजे अशा प्रकारे त्या शिष्टमंडळात त्यांनी निरुत्तर केलं का आम्ही आम्ही आम्ही, जो मीपणा आहे तो मीपणा त्या धर्मगुरूंचा त्यांनी कमी केला. आणि मला असं वाटतं दत्तप्रसाद दाभोळकरांचं एक छोटंसं पुस्तक आहे, तर ते स्वामी विवेकानंदांवर लिहिलेलं खूप चांगलं पुस्तक आहे दत्तप्रसाद दाभोळकरांचं. म्हणजे माझ्याकडे 2 प्रती होत्या, पण मी कोणाला वाचायला दिले ते माझ्याकडे सध्या शिल्लक नाहीत आणि माझ्या लक्षात पण नाही. तर हां, तर एक मिनिट. तर या ज्या बाबी आहेत या दिनी आपण संकल्प करायचा देशाचं काम करण्याचा. जिजाऊंनी देशासाठी, विवेकानंदांनी देशासाठी, आणि हे देशासाठी काही करण्याचं, या जयंत्या पुण्यतिथ्या ह्या कशासाठी असतात? तर आपण संकल्प करायचा असतो का त्यांच्यापासून आपण काही घ्यायचं असतं. जिजाऊंनी स्वराज्य निर्माण केलं, जिजाऊंनी संस्कार दिले, तर तुमच्यातल्या जिजाऊ निर्माण झाल्या पाहिजे, तुमच्यातल्या जिजाऊ निर्माण झाल्या पाहिजे आणि तुमच्यातनं पण शिवाजी निर्माण झाले पाहिजे. नसता जयंत्या येतील, पुण्यतिथ्या येतील, हा बरोबर आहे. तर ते करा. त्यांनी त्याग केला, त्यांनी असं वेळ नाही पाहिला, त्यांनी वेळ नाही पाहिला, त्यांनी त्याग केला. आणि म्हणून या ज्या बाबी आहेत या फार महत्वाच्या आहेत. आणि म्हणून जिजाऊ विवेकानंद सांगताना आपण हे लक्षातच घेतलं पाहिजे का आम्ही या दिवसापासून, उदाहरणार्थ आता गोल्ड मेडल आले आपल्याला, चांगली गोष्ट आहे. आपली तनुष्का राज्याला गेली, चांगली गोष्ट आहे. तुमच्या साता समुद्रापार कीर्ती व्हावी, तुमची कीर्ती साता समुद्रापार व्हावी, तुमच्यातून प्रत्येकीतून जिजाऊ उभे राहाव्यात, तुमच्यातून प्रत्येकातून विवेकानंद उभे राहावेत. विवेक म्हणजे सत्सद विवेक बुद्धी आणि आनंद, तर दोन्ही गोष्टी, विवेक जर असला तर आनंद होईल आणि विवेक नसला तर आनंद होणार नाही. आणि म्हणून मला खात्री आहे, मला विश्वास आहे का तुम्ही सर्व या जयंतीला तुम्ही असा संकल्प कराल, अभ्यास करून पुढे जाल, देश उभारणीमध्ये महत्वाची भूमिका बजावाल. आणि ती जर बजावली तर या जयंत्या साजऱ्या झाल्या, नसता मग नियमेचे तो मग पावसाळा आणि सृष्टीचे कौतुक जाण बाळा, तसं होईल, तसं होता कामा नये. मला या ठिकाणी अध्यक्षांच्या परवानगीनं संयोजकांनी जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
बरोबर आहे का? त्यांची काल्पना आपण आज केली तर जिजाऊने जसं आपल्या शिवबाला रामाच्या, कृष्णाच्या, भीमाच्या, अर्जुनाच्या गोष्टी सांगितल्या आणि राजा बनवलं. जर ह्या लहानपणीच रुजवल्या, तसं तुम्हाला पण आम्ही रोज सांगतो अभ्यास करा, अभ्यास करा. आईवडील पण सांगतात, तसं तुम्ही जो अभ्यास आहे तो रोजच्या रोज करायचा. आणि देशमुख सरांचं पाड्यांचं जे आहे ना, तुम्ही झोपताना तो पाडा म्हणत जा. झोपताना काय करायचा, तो पाडा म्हणायचा. आणि मगच झोपायचं. मला पण आठवायचं, देशमुख सरांना पण आठवायचं. आज आणखी एक, आपण जशी.
जिजाऊची जयंती साजरी केली. म्हणजे आपण आपल्या त्या शिवाजी महाराज एवढे मोठं त्यांनी स्वराज्य स्थापन केलं, तसं आपल्यालाही आपलं भविष्य स्थापन करायचं, भविष्य घडवायचंय. तर तुम्ही काय करायचं, फक्त आपल्या आईचा पण जन्मदिवस साजरा करायचा. कोणाचा जन्मदिवस साजरा करायचा? आईला विचारायचं. हो, म्हणजे हा कार्यक्रम, कारण आईचं खूप लक्ष असतं आपल्यावर. गुरुजी तर असतात, पण आईमुळं आपण घडतो, आई वडिलांमुळं. जे मुलं अभ्यास करून येतात शाळेत, मी तर म्हणते त्यांच्या आईवडिलांचे आभार व्यक्त केले पाहिजे. काही मुलं खूप छान अभ्यास करून येतात. का बरं करतात? कारण त्यांच्या घरी आई 10 वेळेस म्हणते अभ्यास कर, अभ्यास कर, तेव्हाच ते एकदा तरी ऐकतात आणि अभ्यास करून येतात. तसं तुम्ही पण खूप अभ्यास करा आणि मोठे व्हा. थांबते.
फुलांचे मन आज पहा जपले, फुलांनी फुलांचे मन आज पहा जपले, अशा मंगल प्रसंगी आभार मानते आपले, अशा मंगल प्रसंगी आभार मानते आपले. प्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मान्यता राजेंद्र श्रीखंडे. एखादे वाक्य लिहिताना जर पूर्णविराम दिला नाही तर वाक्य अपूर्ण राहते. त्याप्रमाणे एखाद्या कार्यक्रमाचा पूर्णविराम म्हणजे आभार प्रदर्शन. सर्वप्रथम आभार मानते आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री राऊत सर, ज्यांनी या कार्यक्रमाचे नियोजन करण्याची संधी दिली. याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन करणाऱ्या शिक्षक वृंदांचे आभार मानते. सोबतच आपल्या महत्त्वाच्या कामांमधून वेळात वेळ काढून आलेल्या सर्व तुम्हा सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.